टाकताना तिथं टाकायचं
असं दिसत ते आता तिथं टाकलं तरी जमल. हे असं जाईल का पण कसं उचलून जायचं?
खाली जाळ धरायचंय मेन गोष्ट. आता हे काय असं झाड उचलू आपण टाकू, मला वाईट उचलू लागा दोन तीन खेपा. आता गोड आणला असतं तर ती गोडी बी काय उभं राहणार नाही. आणि झुराड बघितलं तर आपल्या दोन तीनच खेपत आहे.
मग काय
तर लागा मला उचलू, मग टायलाची चुंबळ करते जाळ उच रुसून मग. आणि आता काय खाली तर एकाच दोनच खेपाचं राहिलं आपलं.
मग काय
गडे एक खेप टाकली नेऊन बाबाजी आहे तर
मला काय यात काय लय जड आहे बाबा. हो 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 हे मोर आलं ना तोंडावर.
सोडा आणि दे दे नाही का तेलाचं पेंडा दे आणतोय या दोन गोण्या घेतात तुझ्या मला वाईट कागद टाकून लागता.
दमाने हे गटोळ करते. काय देऊ? नाही बाबा, आता तूच नाही माझं कंबर का होता
हा चला ना कागद टाकायला तेवढे दोन गोण्या.
ना ना तू काय आणतो रे? तर जाळ आणि एक कठाळ का गोणी आहे आणि हातात तेलाच कठाळ आहे ना. तर अनुसार डोक्यावर घेऊन चालली आपली ह्या मराठी बरं का इकडं. अशा प्र कोणचा ह्यो घेऊ का काळा?
कागद घ्या तिथं बडव. हा घ्या.
इथं आपलं बरड. ओके बरं आणतो. आणि आता मी जाऊ का? जातो मेंढरा गवाय तांबाट्यात नेतो मेंढर. अहो ते वाळलं नाही ना, ओलं उचलं ना, त्यामुळे काढायचं उद्या. काढू काढू मलचिनवर जाऊन देऊ नका बापू.
त्याला माझ्यासारखा पाहिजे बोलायला.
जाळी खाली दाबा की काहीतरी ठेवा की त्याच्या वजवाय.
कोणची ही वय
हा.
श्रावे नाही तोडायची होय.
मेन रोडची पडेल नाही याला.
तर सुंदर असं आपण वावरात तांबाट्याच्या रानात मेंढरं सोडली तर बरं का. तर आमच्याच मुढाळे गावातला अनिल भाऊंच्या वावरात आपण मेंढरं सोडली. तर तांबाट्याचं रान काय बाकी मलचिन असल्यामुळे बाहेर टाकली होती आणि थोडीशी एक सात आठ दहा लाईनी होत्या त्या मलचिन बिना मलचिनीच्या होत्या. तर त्यासाठी मग मग त्यांना म्हणलं अगोदर रानात चारतो नंतर मग ते टाकतो बाहेर. तर अशा प्रकारे सुंदर असं आपण जसं भेटल असं मेंढराला चारा चारतो बरं का मित्रांनो. आणि ह्या ठिकाणी यांचा भुईमुंग काढणी चालू आहे.
तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता पलीकडे दिसते मलचीन आणि ह्या ठिकाणी एक सात आठ लाईनी मोकळ्या आहेत आणि त्याच्यात शेजारी इथं छोटे म्हणजे बारीक घराची वाघर आहे आणि इकडच्या साईडला भुईमुग निम्मा काढलाय आणि निम्मा काढायचा राहिलाय. तर चला आपण जरा शेतकऱ्यांशी गप्पा मारूया, कसं काय विषय त्यांचा नेमका. तर शेतकऱ्याचं जीवन म्हटलं तर खूप अवघड असतं. आता दो म्हणजे परवा दिवशी पाऊस झालाय तरी चिखलात ही कामं करतात बाबा. माऊली काय हो
काय नाही,
चाललंय का शेंगा तोडायचं?
हा चाललंय की.
बरं दोनच बाय आहेत का?
दोनच येत.
हा ना, अजून दोन तीन बागाय पाहिजे होते, एका दिवशी उरकून गेलं असतं पावसा पाण्याचं.
अहो आता ज्याचं त्याचं चाललंय भुईमुग काढायचं, त्याच्यामुळं बायका सापडा नाहीत ना.
हा हा बरोबर आहे. आता माणसं बी या टायमाला भेटत नाही मोलकरी, लय अवघड आहे.
हा मग लय अवघड आहे.
ह्यो किती महिन्याचा भुईमुग झालाय माऊली?
साडेतीन महिन्याचा.
साडेतीन महिन्यात का?
हा
म्हणजे साडेतीन महिन्यात भुईमुग काढा येतो बाबा असं.
हा काढायचं.
बरं चालेल, ठीक आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो शेतकऱ्याचं जीवन आणि शेतकऱ्याचं एका बाजूला जीवन आणि मेंढपाळाचं एका बाजूला जीवन, तर थोडक्यात म्हणायचं दोन्ही आमचं जीवन आणि तुमचं जीवन एकसारखंच आहे. फक्त काय आहे, तुम्ही शेतात यायचं रोजच्या रोज आणि आम्ही रोजच्या रोज मेंढराकडे जायचं, नाही तर उन्हात तानात अगदी ऊन वारा पाऊस ते तुम्हाला पण आम्हाला पण आहे. तर अशा प्रकारे दोन शब्द आपण शेतकऱ्याशी बोललो मित्रांनो. आणि महत्त्वाचं म्हणजे काय होतं, दिसल त्या व्यक्तीसोबत आपण दोन शब्द बोलणं म्हणजे ह्यातच मोठेपणा आहे बरं का मित्रांनो. तर बोलून चालून असलेलं बरं असतं. हुडे हुडे हुडके. सुंदर अशी आपली मेंढरं चरली आणि आता फुगून बाहेर निघलीत बरं का. तर त्या शेतकऱ्यांची बी आता सुट्टी झाली, त्यांनी भुईमुगाच्या शेंगा पोत्यात भरल्यात आणि गाडीवर टाकून आता रोज त्यांच्या हिशोबाने घरगुती शेंगा काढतात ते. तर आपण त्यांच्याशी दोन शब्द आपण गप्पा मारूया. चला तर अनुसया आली आता. अनुसया मेंढरा अडवते. ए अनुसया मेंढरा आणि इकडे खालती जाऊन देऊ नका मलचिन मध्ये. बरं अनिल भाऊ झाली का सुट्टी?
झाली की सुट्टी.
बर बर चालतंय, दमाने जाऊ द्या, शेंगाची पोती दोन.
वर्दळ बिर्दळ लावू नका.
नाही नाही अजिबात नाही, वर्दळीचं टेन्शन. हा बर बर चालेल, वर्दळीचं अजिबात टेन्शन घेऊ नका, नाही काय
मल्चिंग पलीकडे फाटेल. लक्ष.
चालतंय चालतंय ठीक आहे, चला जाऊ दे. ओके. तर अशा प्रकारे मित्रांनो या शेतकऱ्याचा भुईमुगाचा पाला काढण्यासाठी ते घरगुती काढतात बरं का. तर हा भुईमुगाचा पाला आपण नेतोय आणि त्या ठिकाणी टाकतोय आपल्या मराठीच्या जुन्या मराठीवर, आणि तिथं वाळल्यानंतर मग पाला खातीत जित्रा मेंढरा आपली. तर आपल्या पाच सहा खेपा करायच्या आणि टाकायचा. तर अशा प्रकारचा आजचा हा दिनक्रम झाला मित्रांनो.
आणि आपली मराड सुद्धा म्हणजे बदलली आहे. तर ह्या ठिकाणी अनुसया मेंढरा आरा आडावती म्हणजे बाबा काय तांबाटी येतो बाहेर टाकली होती काय, आणि वावरात सुद्धा चारली थोडीशी. आणि इकडं मलचिनी, तर मलचिनीला त्या शेतकऱ्याने सांगितलं की बाबा अनिल भाऊनी तुम्ही मलचिनीला जपा, कारण शेतकऱ्याचं जीवन खूप अवघड आहे करा. आणि
मग काय,
मलचिनीला सांगितलं त्यांनी, चारा दिला आपल्या. आता दोन चार दिवस झाले मेंढर तांबाटी खाते ते, आणि गावात बी चांगले आहे.
मग काय आहे ना.
मग बाकी काय मग बिराड लावलं का?
बिराड लावलं, बिराडाचा जागा केला
हा
आणि तिदाला टाकली पाण्यात आली मेंढराक.
झोपली का?
नाही खेळत होत.
बरं तिथं आहे ना देव रावा,
राव आहेत आपल्या बिराडावर, आता टेन्शन नाही तिथं.
हा जवळ गेलोय ना आपण आता.
हा, रडायला लागलं तरी येणार जाणार हलवणार.
मग काय
करतो पुन्हा अडचणीत असलं की यायला लागतं खाणू करू लागायला गडीभर तास दोन तास.
मग काय एकट्याला मेंढर ऐकत नाही ना,
मग काय दानाच्या म्हणजे.
बरोबर. तर मित्रांनो आजचा हा सुंदर असा व्हिडिओ आपण बनवलाय आणि अनुसार थोडा वेळ म्हणजे मेंढर हाणून आलाय लागाय आली बरं का. बेमुंग आता बेमुंग थोडा थोडा घेतला, खाल्ला खातोय आता. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का मित्रांनो. आणि असेच आपल्या व्हिडिओला प्रेम राहू द्या मित्रांनो. आणि महत्वाचं म्हणजे जितके चांगले बनवता येईल एवढे चांगले मी व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करतोय मित्रांनो. तर तुमचा असाच सपोर्ट राहू द्या. आणि ज्यांनी कोणी सबस्क्रायबर केलं नसेल त्यांनी नक्की सबस्क्रायबर करा मित्रांनो. तुमच्या सपोर्टची मला खूप गरज आहे. आणि एका सबस्क्रायबरने मित्रांनो एखाद्याचं जर समजा एखाद्याला आनंद होत असेल तर त्याच्या इतकी खुशी कोणालाच नाही मित्रांनो. त्यामुळे ना एक सबस्क्रायबर करा आणि एक सर्वसामान्य व्यक्तीला, गरीब व्यक्तीला जर समजा मदत होत असेल तुमच्या एका सबस्क्रायबरमुळं, आणि जर एखाद्या सर्वसामान्य व्यक्तीला जर आनंद भेटत असेल तर काय हरकत आहे सबस्क्रायबर करायला. जात्रे मिनिट. सुंदर अशी मित्रांनो मावळत्या सूर्याबरोबर आपण वावरातून मेंढरं बाहेर काढले आणि आपली मेंढरं पडकात आपण आणलेत बरं का. तर सुंदर अशी अगदी दिवस सूर्य मावळा चाललाय. तर थांबतो, चला.